नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी वैभव चव्हाण पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आलो आहे कोकेरी गरवायला, म्हणजे अमिर्यावरचा दर्या स्पॉट आहे आणि ह्या ठिकाणी कोकेरी कॅच होते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असालच. तर बघूया आज काय कॅच होतं आहे आपल्याला. तर चला ट्राय. तर मित्रांनो, आज वारा खूप आहे, त्यामुळे मी अठ्ठावीस ग्रॅमचा जिगेड यूज करतो आहे आणि त्याला लावला आहे कर्ली टेल लुकाना कंपनीचा सांबा. तर बघूया.
किती ग्रॅम मारतोय? एकवीस अठ्ठावीस आहे. मार तीस मार. अठ्ठावीस मारतोय मी. वारा आहे ना रे.
सलग दोन तीन दिवस पाऊस पडत होता आणि आज म्हणजे आता पाऊस थांबला आहे दुपारनंतर. तर किती वेळ थांबतो बघूया, संध्याकाळी पुन्हा चालू होईल. आणि आपला रेग्युलर सेटअपच आहे, शिमानोची स्टॅटिक आहे आठ हजार आणि ओकुमाची रॉड आहे सात फुटी. याआधी आपल्याला एक कोकेरी मिळालेली आहे. कॅमेरा ऑन झाला नाही माझा. आणि माझ्यासोबत प्रतीक होता. प्रतीक आता पुढच्या स्पॉटला गेला आहे. इथे स्ट्राईक मिळत नव्हती, त्यामुळे तो पुढे चेक करून येतो पडला, तिथे गेला आहे. काहीतरी लागला आहे. कोकेरी आहे, दुसरी कॅच आहे.
हा, बारकी गावली. हो, मारायचा, बसवायचा, जर द्यायचा. बसवणी जर दे. एक सुटली, चांगली होती. हम्म. बस पूर्ण. आणि काय वाळूच आहे ना, का अडकण्याचा काय संबंध येत नाही. होय.
हा बघा मित्रांनो, कोकेरी कॅच झाली आहे आणि आहे एक ते दीड किलोचा पीस आहे. उचलता येत नाही आहे आणि आता कालोख पडत चालला आहे. हे बघा कोकेरी, रबर पण सुटला लगेच आणि आता कालोख पडतोय, तर व्हिडिओ थांबवण्याची वेळ आली आहे. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.